हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर तो असा आहे की आपण महिला काय करतो, घरातली सगळी कामं करतो. म्हणजे जे गृहिणी असतात त्या काय करतात, घरातली जी कामं असतात तर ती सगळी कामं करतात, पण स्वतःसाठी वेळ देण्या द्यायचं म्हटलं की वेळच नसतो असं म्हणजे बोलल्या जातं. तर काय आहे ना की आपण को घरातला प्रत्येक कोपरा आणि कोपरा असा साफ करतो, पण स्वतःसाठी जर आपण वेळ देत नाही, कधी कुठे बाहेर असं फिरायला जात नाही, कधी एक्सरसाइजसुद्धा करत नाही, कधी मुलांसोबत खेळत नाही. क तर काय होतं ना की प्रत्येक वेळेस आपल्याला असं वाटतं की काय करायचं आणि वेळच मिळत नाही एवढ्या सगळ्या कामातून. तर वेळ मिळतच नसतो, वेळ हा काढायचा असतो. तर प्रत्येक आपण असं कुठलीच गोष्ट घरातली एकही असा कोपरा सोडत नाही की ज्याच्यामुळे म्हणजे साफसफाई केलेली नसेल. आज एक तर उद्या एक, आज एक कपडा धुवायचा तर उद्या एक कपडा धुवायचा, अंथरूण पांघरून सगळं काही व्यवस्थित करतो. पण स्वतःसाठी वेळ द्यायचा म्हटलं तर नाही, टाईमच नाही, मग वेळच नाही आहे, मग आत्ता ती वेळ नाही आहे, मग नंतर कधीतरी बघू. तर असं कसं जमेल? जर आपल्याला फ्रेश राहायचं असेल तर स्वतःसाठी वेळ देणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं, जी पण आपली कामं आहेत तर एकाच दिवशी ना अशी सगळी कामं काढत बसायची नाही की आज वरतून झाडू मारलाय तर आजच मी भांडे घासणार, आजच क पडदे वगैरे साफ करणार, आजच कुशन वगैरे काढणार, कुशनची कवर वगैरे धुवायला काढणार. तर असं न करता रोज काय करायचं, एक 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 असं हे काढायचं. तर आज जे आहे तर मी काय केलं आहे, बाथरूम साफ करायला घेतलं आहे. तर टॉयलेट आणि बाथरूम एक दिवसामध्ये मी साफ करते आणि नंतर मग एक दिवस दुसरं काहीतरी असं, एक दिवस जर वरतून घराला झाडू मारून घेतला तर एक दिवस विंडो साफ करायच्या, मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पडदे साफ करायचे, त्याच्यानंतर बेडशीट साफ करायची. कारण एकाच दिवशी जर आपण एवढी सगळी कामं काढली तर आपल्याला वेळ मिळणारच नाही. आणि एका दिवशी एवढी सारी कामं काढल्याच्या नंतर एवढं थकायला होतं ना तर विचारू नका. मग त्याच्यामुळे मी काय केलं की जसं जसं आपल्याला पण वेळ मिळायला पाहिजे आणि घरातली कामंसुद्धा व्हायला पाहिजेत, याच्यासाठी ना सकाळी जास्तीत जास्त अकरा साडे अकरापर्यंत माझं सगळं आवरतं. आणि त्याच्यामध्ये पण म्हणजे अशी काय कामं असतातच. तर हे बघा, हे आठ दिवसाला मी पुसून घेते, धुवून घेते, तरीसुद्धा एवढी सारी धूळ निघते. आणि हे जे बाथरूम आहे तर वरतून पहिलं जे डिटर्जंट पावडर असतं तर त्यांनी घासून घेतलं आहे. त्याच्यानंतर पाणी मारून हे करून घेतले, धुवून घेतले. त्याच्यानंतर त्याला कपड्याने पुसून घेतले. पण ही विंडोची जी काच असते तर ती नेहमी नेहमी काढत नाही, कारण ती काढायला गेलं की प्रत्येक वेळेस अशी भीती वाटते की तुटायची. मग ती महिन्यातनं एकदाच काढते आणि आठवड्याला असं कपड्याने पुसून घेते. आणि त्याच्यानंतर दुपारच्या वेळेमध्ये थोडासा वेळ होता माझ्याकडे, तर म्हटलं आता काय करायचं. तर कड एक कपाट उघडल्याच्या नंतर दिसलं की जे कपाटाचं एक कडप्पा आहे, एक सेक्शन आहे माझ्या साड्यांचं, तर ते खूप विस्कटलं आहे. मग म्हटलं चला आता आज वेळ आहे तर तो सेक्शन व्यवस्थित करून घेऊया. म्हणून मग फक्त साड्यांचं सेक्शन जे आहे तर तेवढंच मी काढलं आहे, कारण मी ओव्हरलोड काम करणं बंद केलं आहे आता. नाहीतर मी पण काय करायची, एक दिवस कपाट काढलं की सगळंच कपाट काढून घ्यायचं. एक दिवस घर साफसफाई करायला काढले की वरतून पण झाडू मारून घ्यायचा, त्याच्यानंतर भांडे पण घासायची, कपडे पण धुवायची, म्हणजे जे पडदे वगैरे असतात ते, त्याच्यानंतर कुशन कवर काढायच्या, बेडशीट वगैरे काढायचे, तर असं सगळं काढत बसायची आणि मग खूप थकायला व्हायचं. तर त्याच्यामुळे मी आता काय केलं आहे की हळूहळू एक एक दिवस एक एक हे काढणार आणि कपाट जर साफ करायचं असेल तर एकाच दिवशी नाही करत, हळूहळू एक दिवस जर एक सेक्शन काढला तर दुसऱ्या दिवशी दुसरा सेक्शन काढते. मग त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळेला वाच वाचन हे केलंच पाहिजे. मग ते तुम्ही देवासाठी देवाचे म्हणजे काहीतरी पुस्तकं वाचा किंवा वेगळं असं काहीतरी वाचा. तर मी काय केलं की का देवाची जी पुस्तकं असतात, जे स्वामीचरित्र सारामृत असतं, तर मी नेहमी काय वाचते तर याचा व्हिडिओ मी एक दिवस बनवेल. तर जे देवाचं वगैरे आध्यात्मिक आहे तर ते सुद्धा मी वाचते आणि असंही मी थोडंसं काहीतरी वाचते. मी आता ऑनलाईन जे बुक मागवली तर ती टाईम मॅनेजमेंटची आहे आणि एक रिच डॅड पुअर डॅड अशी आहे, तर ती माझी वाचणं चालू आहे. त्याच्यानंतर जे आहे तर सकाळी जर माझी एक्सरसाइज नाही झाली तर मग मी संध्याकाळी करते, पण ही सकाळची एक्सरसाइज आहे तर ही सकाळी एक्सरसाइज करून घेते. जास्त तर असं काय हे नाही, पण थोडी थोडी जे मला येते तर तेवढी मी एक्सरसाइज करून ते घेते, म्हणजे वजनसुद्धा मेंटेन राहील आणि आपल्या जे शरीराची हे आहे तर ते सुद्धा व्यवस्थित राहील. जे जेवण वगैरे आपण करतो तर ते सुद्धा वेळेवरच करायचं. मी असंच करायची, त्याच्यामुळे खूप त्रास वगैरे व्हायचा. मग त्याच्यानंतर जी माझी कामं झाल्याच्यानंतर संध्याकाळी थोडंसं वरती गेले टेरेसवरती. हा व्ह्यू बघा, बघायला किती छान वाटतोय. आणि हा व्ह्यू बघण्यासाठी मला कुठेही जायचं काम नाही, फक्त वरती टेरेसवर गेलं की एवढा छान असा व्ह्यू दिसतो. तर इथे बघा सूर्य मावळतीला गेलाय आणि व्ह्यू बघा कसला भारी वाटतंय.
एवढं छान वाटतंय ना हे, सॉरी मावळतीला सकाळची वेळ आहे ही, सूर्य निघतोय आणि हे बघा किती छान असं वाटतंय. कारण तुम्ही बघा अजून लाईट लागलेलीच आहे. सकाळी सकाळी मी पंधरा दहा ते पंधरा मिनटं वरती जाते टेरेसवरती, तर एवढा छान व्ह्यू असतो ना की खाली घरामध्ये यावंसंच वाटत नाही. आणि हा बघा डोंगर, पावसाळ्यामध्ये तर इथलं वातावरण खूप छान असतं. इथे जो आहे तर तो धबधबा असतो, आता दिसत नाही आहे कारण खूप धुकं पडलं आहे. बघा किती व्हाईट व्हाईट दिसते, एकदम सफेद सफेद झालं आहे ते. तर अशा ह्याच्यामध्ये किती छान वाटतं. कुठेही जाऊ नका, जिथे तुम्हाला आवडेल तिथे जा. थोडंसं वरती टेरेसवरती किंवा खाली गार्डनमध्ये वगैरे अशा ह्याच्यामध्ये तुम्ही जा. तर मी आले वरती म्हणून रुद्राला पण आज घेऊन आले. आज त्याला सुट्टी होती कारण आज संडे होता म्हणून मग त्याला घेऊन आलेली. तर त्याच्याकडून सुद्धा अशी एक्सरसाइज वगैरे करून घेते. आणि ही जी दोरी आहे तर ती कोणी कोणी खेळली तर कमेंट करून नक्की सांगा. मी त्याला सांगितलं की आम्ही अशी दोरी वगैरे खेळली तर मला पण शिकव. मग मी त्याला शिकवलं की अशी खेळतात म्हणून, तर तो पण शिकला. आपण अशी काही काही गोष्टी अशा असतात ना की आपल्या याच्यामधल्या मुलांना सांगितल्या तर छान वाटतं. म्हणून मग मी काय केलं त्याला सांग आणि मी मा आमचे जे आम्ही जे प्रत्येक हे खेळतो ना, जे खेळलो आहे, जे आम्ही अनुभवलं आहे ते गोष्टी मी मुलांना सांगते आणि माझी मुलं तशी म्हणजे करतात. शिकायचं म्हटलं तर शिकतात. आभाळ बघा पावसाने पार भरलं आहे पण तरीसुद्धा पाऊस येणार नाही. मस्त वातावरण झालं आहे पावसाचं, पण पाऊस येणारच नाही आहे, कारण एकदम सगळं धुकं वगैरे पडलं आहे. आणि ते जे आहे तर ते थोडीशी अशी लटकून एक्सरसाइज वगैरे त्याच्याकडून पण करून घेते. म्हणजे त्याला आत्तापासून जर सवय लावली ना तर पुढेही मुलांना सवय लावते. आणि आपण जे करतो ना तेच मुलंसुद्धा करतात. मी जर एक्सरसाइज करायला लागले तर रुद्र आणि सार्थक ते सुद्धा येऊन माझ्या बाजूला एक्सरसाइज करतात. तर असं हे असतं. आणि आपण जर मोबाईल घेऊन बसलो तर मुलंसुद्धा मोबाईलच घेऊन बसतात. आणि जे लुडो वगैरे हे जे गेम आहे तर ते मी घेऊन आले त्यांच्यासाठी, तर ते म त्यांना ते सुद्धा खेळवते. कारण मोबाईल मोबाईल टी व्ही वगैरे हे मी जास्त त्यांना हे करत नाही. कारण आपण पण पहिलं नाही का एवढी छान शाळा, एवढं आपण पण लहानचे मोठे झाले का पहिला मोबाईल आणि टी which नव्हती आमच्याकडे, तर टी व्ही नव्हती आणि मोबाईल हा एकदम असा छोटा तो बटनांचा असतो तो होता. पण तरीसुद्धा आपण किती छान जगलो आहे. आणि आत्ता असं वाटतं की आत्ताची मुलं काय हे जगत आहेत, म्हणजे काय हे करतायत. तर हा जो व्ह्यू दाखवला मी तुम्हाला हा संध्याकाळचा होता. मग मी संध्याकाळी परत त्यांना वरती घेऊन आले दुसऱ्या दिवशी. तर हे बघा इथे क्रिकेट खेळत आहेत दोघंजणं. तर मी पण फेऱ्या वगैरे मारते, वॉक करते, चालत असते आणि ते असे खेळतात. तर काही त्यांच्यासोबत पण टाईम घालायला बरं पडतं, म म्हणजे टाईम जातो त्यांच्यासोबत पण. त्यांच्या पापाला सुट्टी नसते, त्याच्यामुळे मी त्यांना जेवढं होईल माझ्याकडून तेवढा मी टाईम देते. तर असे खेळतात.
आणि रुद्र जो आहे तर तो क्लबला होता, त्याच्यामुळे तो छान असं क्रिकेट खेळतो आणि त्याचं बघून सार्थकसुद्धा खेळतो. तर आता परत त्यांचे क्लास चालू होतील. आता पावसाळ्यामध्ये बंद झालेली, आता परत चालू होतील. तर संध्याकाळचं वरती घेऊन येते मी त्यांना, ते काही अशी प्रॅक्टिस वगैरे करतात. आणि हा मावळतीचा सूर्य तर बघा तुम्ही, व्ह्यू बघा कसला भारी वाटतोय ना. कोणाकोणाला आवडला नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा मावळतीला गेला आहे सूर्य, पण कसला भारी वाटते. आणि हे वातावरण बघा किती छान दिसतंय. आता संध्याकाळचे साडेसहा झालेत आणि वरती वातावरण तर किती छान मस्त वाटतंय. तर आता झाले रुद्रची बॅटिंग आणि आता आहे सार्थकची बॅटिंग. तर सार्थकची बॅटिंग आली की प्रत्येक वेळेस त्याचं म्हणणं आहे की रुद्र व्यवस्थित बॉलच टाकत नाही, तर दादा बघ व्यवस्थित बॉलच टाकत नाही, आऊट झालं तर आऊटच नाही असं. आणि मग जेव्हा आपण बोललो की हां खूप छान खेळले तर असा मस्त नाचतो. तर थोडंसं प्रोत्साहन देणंही हे आहे गरजेचं आहे. नाहीतर काय होतं ना की आपण नाही मग परफेक्टच व्हायला पाहिजे असं काही नसतं. मग आपण जर आणि प्रत्येक वेळेला पाठीशी पण घालणं बरं नाही, कारण प्रत्येक वेळेस आपण जर म्हटलं नाही तूच जिंकला तूच जिंकला तर ते जिंकण्याची सवय होऊन जाते. आणि आपण जर असं बोललं की नाही आता ह्या वेळेस व्यवस्थित नाही म्हणजे तू खेळला म्हणून तू आऊट झाला, तर पुढच्या वेळेस तू चांगला खेळतो असं. तर अशा मी सुद्धा अशा छान फेऱ्या मारते. आणि ही जी भाताची शेती आहे तर ही बघा किती छान दिसते. भात यावेळेस थोडा पिवळासा पिवळसर असा दिसतोय, नाही तर छान असतो एकदम ग्रीनमध्ये. तर ही सगळी आमच्या बिल्डिंगच्या साईडला जे आहे तर ती शेतीच आहे आणि पूर्ण भाताची शेती आहे. तर पावसाळ्यामधला व्ह्यू बघा किती छान वाटतो आणि उन्हाळ्यामधलासुद्धा मी तुम्हाला दाखवेल दिवाळीच्या नंतरचा, कारण त्याच्यानंतरसुद्धा एवढं काही कोणी इकडे म्हणजे पेरणी वगैरे करत नाही. त्यावेळेला इकडे काय करतात की एकतर पावटा वगैरे टाकतात शेतामध्ये किंवा ते मूग असतात तर ते किंचित लोकं टाकतात, ते सगळेच नाही टाकत, बाकी तर शेत खालीच असतं. तर हा व्ह्यू खूप छान वाटला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, मागचा जो माझा व्हिडिओ होता पॅन्ट्री ऑर्गनायझेशनचा, खूप छान प्रतिसाद मिळतो आहे त्याला आणि सगळ्यांना खूप आवडतो, त्याच्यासाठी खरंच thank you, bye.